लोक आले आम्हाला नोटीस नाही दिलं आम्हाला काही सूचना नाही केलं आले मिल्ट्री गाडी पोलिसांची गाडी घेऊन आले आणि आम्हाला म्हणले एकतीस मीटरचा आम्हाला रोड बनवायचा आम्हाला खाली पाहिजे मग नंतर आमच्या तांद्या भावांनी आणि कांद्या भावांनी ह्यांनी अडवलं की बाबा आम्हाला आमच्या सगळ्या लोकांना कुठेतरी सोयी करा आमच्या गेले आमच्याकडे छोट पास आहे टॅक्स पावसे पावते सगळे आमच्याकडे काय पाहिजे ते सगळं दाखवते भेटले नाही का गेलो होतो ना काल भेटालो चार वाजता गेलो होतो भेटले नाही ते आम्ही अर्ज घेऊन आलो आता परत चालू आहे तिकडे काय भेटायला अर्ज म्हणजे तुमचं म्हणणं काय आम्हाला कुठेतरी सोयी करावं नंतर आम्ही आमचा काय प्रॉब्लेम नाही आम्हाला जागा कुठेतरी राहायला आमची सोयी करून आम्ही त्यांना नोकर करून देऊ आमच्या घेऊन कुठे बसणार आम्ही रोडवर महानगरपालिकेचं खाणार आम्ही तिथून निघणार नाही आम्हाला सही आंदोलन उपोषण करणार मोर्चा काढणार आम्ही आमच्या आयुष्य गेलो होता आमचे नेतो लग्न झाले नेतोबाळे झाले मातोंड तटतोंडे झाले मग आम्ही कुठे जाणार अचानक केवळ तुम्ही खाली करा आणि नोटीस कुणाला दिला आम्हाला नोटीस फक्त त्या या सात वर्ष झाले आमच्या नाहीयेत आम्हाला आमची व्यवस्थित सोयी करावी आमचं दुसरं काही अन्याय आमचं काही नाहीये आमच्या घर आम्हाला मिळावेत सगळ्यांच्या घर आखा जेपुरपट्टी मध्ये आमची आहे ना तेवढ्या घरांवर आम्हाला घर मिळावेत सगळ्यांसाठी आम्ही एक रोलचे एक आहोत आम्ही मी इथले रहिवासी आहे नाटेकर आणि सगळ्यांना इथं काय आहे पाहुणीसाठी म्हणून समोर जे काय पत्रसे केले होते ते पाडले पाहिलं आम्ही पाडलं तर काही लोक आता म्हणतात की घर पाडण्यात येणार आहे तर घर पाडण्यात येणार आहे असं जे काय नोटीस कोणाला दिलेलं नाही असं तोंडीवरून सांगितलेले तर जर त्यांनी पाडायचे असेल तर पर्याय जागा करावी जागा द्यावी आपल्या इथल्या रहिवासी लोकांना राहण्याची सोय करावी छोटे आहेत आता त्यांचा व्यवसाय तो आहे आणि ते व्यवसायासाठी त्यांना कुठे पर्याय जागा दिलीच नाही तर त्यांनी पोट भरणार का सगळं गोर गरीब आहे तिथं कोण असं श्री म्हणतो किंवा लोकपती वगैरे राहणारे लोक नाही आहेत वस्तीमध्ये त्यासाठी ज्यांना काही कुठं द्यायची जागा ते तीन किलोमीटर वरचं जर दिलं तर त्यांना सोय होईल की कामाचे काय काय लोक बिडे होईल

आम्ही आमच्या जे काही मागण्या आहेत त्याचा जर निर्णय घेतला तर आम्ही आंदोलन करू मोर्चा काढू उपोषण करू की लोकांची सोय व्हायला पाहिजे जे काय इथल्या रहिवाशांना जे काय जागा पाहिजे त्यांना त्यांना कुठले पर्याय जागा शोधून द्यावी त्यांनी आणि मगच लोकांची सोय करावी त्यांच्या धारावी तिथं पद्धती नव्हती असं मला वाटतं होऊ शकत आहे ना आमचं नानपण गेलं आमचा जन्म गेले काय आता आमच्या वैज्ञानिक आम्ही लहान नव्हतो आम्ही आई वडील पुरावे काय की तुमच्याकडे आमचा जन्माचा पुरावा येत आहे काय पहिले म्हणजे सत्याहत्तर तर मला आठवत आहे काय सत्याहत्तर पासून मी इथले अशी आहे कि माझं लहानपणी ते गेलेलं आहे तर लोकांची सोय करावं मग त्यांना काय कारवाई करायचं ते करावं जरा इकडं दर्ज करा जरा इथं दर्ज करा म्हणजे ऐंशी पर्सेंट इथं राहतोय काल कारवाई केली ती फार कुटीशीर झालेली आहे त्यांनी पहिले नोटीस वगैरे दिली नाही आणि नोटीस दिले तरी त्यांनी आम्हाला कुठेतरी पर्याय जागा होतरावीस तीन वीस किलोमीटरच्या आतमध्ये आणि सर्वांना जे काही गरीब आहे त्यांना सर्वांना कुठेतरी सोय करून देण्याची सर्वांना घर मिळण्याची एक सोय नगरपालिकेने करून देण्याची आवश्यकता आता कारवाई थांबवावी आता यांनी सर्वांनी कारवाई थांबवावीच पाहिजे कारण हे लहान लहान मुलं घेऊन जाऊन कुठे करणार आमच्या घरी हा आहात ऑपरेशन झालेला लहान मुलं आहे त्याला घेऊन जाऊन कुठे थांबणार ते सांग नगरपालिकेच्या दारात आम्ही दारात आम्ही येऊन बसू ते याची जबाबदारी मोठ्या अधिकाऱ्यांची असणार ठीक आहे बाप काय सांगाल किती वर्षापासून तुम्ही राहता ही जी कारवाई होती त्या कारवाईबद्दल काय वाटतं तुम्हाला मला जन्म तिथे झाला मी जन्मापासून इथे मी जी कारवाई झाली ही चुकीच झाली तिथं आम्हाला काय होते देते तेव्हा या जागेवर तुम्हाला जे घर बांधून देणार याच जागेवर आता हे कारवाई झाली हे चुकीच झाली आता आम्ही जाणार कुठं माझे पण तीन मुलं आहेत भाजी जे आम्ही शाळा कुठून घेऊन जाणार हे कुठं सोडणार आम्ही तुझा करणार आहे मी रोज तीन चारशे रुपये होणार माणूस आहे आतावर कोण आहे माझं माझी बायको माझी आई घेऊन जाणार रोडवर हे हे जे करायचं मी चुकीच चालू आपण एकवीस लोक पैसे भरले कुठं पाच नंबर बिल्डिंग देतो म्हणजे लोकांनी पैसे भरले ते पैसे आमच्या रमजानच्या ईद आम्ही रमजान सण कुठं करावा हे कुठं करावं माझे बायको रोडवर पडणार जाणून बसून कारवाई होते काही सगळं जातीवादी नगरपालिका जातीवादी रोडवर घेऊन रमजान घेऊन आम्हाला घर पाहिजे आम्ही बसायचं का आम्हाला घर पाहिजे आमच्या हक्काचं घर आम्हाला पाहिजे नाही कुणाचा बापाचा आहे आमच्या हक्काचा आहे नाही कुणाचा बापाच आहे आमच्या हक्काच आहे आम्हाला घर पाहिजे काय सांगा आले या ठिकाणी या झोपडपट्टीवर कारवाई होणार अशी कालपासून चर्चा चालू आहे तर अधिकारी आले होते गाड्या घेऊन आले होते पण गाडीची कारवाई थांबलेली आहे ते काय सांग काय प्रकार सगळ्यांमध्ये महत्वाचा मुद्दा या ठिकाणी पन्नास ते साठ वर्षापासून लोक राहतात महिला राहतात लहान लेकर राहतात सगळं राहतात आणि आत्ताच नाहीये सत्तर ऐंशी वर्षापासून लोक राहतात पण विषय काय आहे की महानगरपालिकेचे अधिकारी कापत विभागाचे अधिकारी आतापर्यंत त्यांचा रस्त्यामध्ये किंवा झोपडमध्ये काही संबंध नव्हता कारण की नवीन काय आले असताना सर्व आले असताना सगळ्यांनी लोकांची नावं नोंद केली लोकांना आता ज्या लोकांना घर नाही भेटली पाहिजे आणि ज्या ज्या लोकांचे दुकान आहे त्यांना ती घरी भेटले पाहिजेत आमचं काय ह्याच हे नाहीये सगळं विषय काय लिगली सगळे डॉक्युमेंट देऊन सुद्धा आणि सगळे व्हेरीफाय करून सुद्धा स्थापन कारवाई केली ही कारवाई चुकीची आहे डॉक्युमेंट व्हेरिफाय करण्यासाठी आपण मागणी केली पाहिजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता जे महानगरपालिकेचा आतापर्यंत संबोध येत नव्हता आता संबोधित नव्हता संबोधित होता या सरकारचा संबोधित होता तर या सर अधिकारी अधिकाऱ्यांनी नवीन नोंदणी केलेली होती नव्या आठवड्याचे सर्व नुसार तर त्या लोकांना घरे भेटली पाहिजे जर आम्ही पूर्ण महानगरपालिकेमध्ये गेलो आपण गेलो सापडे वगैरे होते की याच्यामध्ये आमचा काही संबंध आहे काल महानगरपालिकेमध्ये काय चर्चा झाली आणि आपण तिथे काय टाकतो महानगरपालिकेला आम्ही काल गेलो होतो त्यामुळे ही टॅक्स झाली जे पाणी ग्राशी आहे सत्तर ते ऐंशी वर्षा वर्ष ते राहतात लिगल त्यांचं घर टॅक्स आहे लाईट बिल आहे घराचा फोटोपाठ आहे हे सगळं असताना सुद्धा त्यांनी नक्की कारवाई केली ही कारवाई चुकीची काल चर्चा झाली त्यांना काय तुम्ही जमा करा त्याच्यातून आपण तोडगा काढू आयोग जर तुम्हाला असं वाटत दाखल तुमचं स्थलांतर करू ते आम्ही तुम्हाला देऊन बोलले कालच्या बोलण्यामध्ये तुम्ही समाधानी झाला कालच्या बोलण्यामध्ये आम्ही समाधी नाही भीतीचं वातावरण उपात आहे दोन तीन महिन्याला चक्कर वाढला होता मृत्यू झाला महानगरपालिनी महानगरपालिकेवर चुकीची कारवाई केलेली आहे लोकांची किशोर केलेली आहे सगळ्या चुकीच्या पर्यंत नोटीस वाढवले आहे त्याच्यामध्ये हे जे चाललंय थांबव आहे कारण नागरिकांमध्ये जास्त रोज आहे सगळे नागरिक म्हणजे तीव्र आंदोलन करण्याची याच्यामध्ये प्रत्येक आहे माझी महानगरपालिका विनंती आहे की लवकर लवकर होता ही कारवाई थांबवते चुकीचं आहे कारवाई जर करायची असेल त्यांना योग्य करा तुम्ही त्यांचा आमचा सगळ्यांचा न्याय करा व्यवसायवाद्यांचा न्याय करा आणि या लोकांचं आमच्या ज्यांना घरं नाही त्यांचा नाही करा आणि पहिली जागा आम्हाला द्या इथं जवळ आसपास आम्हाला द्या आणि इथं घरं बांधून द्या आम्हाला